जुन्या परंपरा म्हणा किंवा अंधश्रद्धा म्हणा, आमच्याकडे आहेत, त्यामुळे आम्हाला त्या पाळाव्याच लागतात. आणि ही साडी ना मी ऑनलाईन घेतली होती, इतके दिवस अशीच पडून होती, तर म्हटलं चला आता याचा ब्लाऊज कट करूया आणि साडीसुद्धा पिको फॉलला देऊन टाकता येईल. आज गुरुवार होता, सासूबाईंनी सकाळीच मस्त पूजा वगैरे मांडून घेतली होती आणि आज ना दत्त जयंती सुद्धा आली होती. गुरुवारच्या दिवशी दत्त जयंती होती, सगळेजण मंदिरात गेले आणि मी मात्र दिवसभर अशी बसूनच होते. आता मला एवढा जास्त कंटाळा आला होता, तर म्हटलं चला आपण पण कुठेतरी फिरून येऊया. आणि एवढे सगळे ऑप्शन आहेत आमच्याकडे, एवढे सगळे नाही, फक्त एकच ऑप्शन आहे आमच्याकडे, शेतात फिरायला जाऊ शकते. आणि एकदा मी तुम्हाला दाखवलं होतं की या ठिकाणी आमची केळी होती, तर ती केळी आता मोडून टाकली. आणि माझ्या सासऱ्यांनी मला सांगितलं होतं की पपईला लागल्यात पपई, तेच बघण्यासाठी मी शेतात गेले, पण त्या होत्या एवढी एवढूशा पपई. आता घरी आल्यानंतर म्हटलं चला तो ब्लाऊज पीससुद्धा कट करून ठेवूया. आणि मी कोणतंही काम करायला घेतलं ना की मन्या असा शेजारी येऊन बसलेलाच असतो. ब्लाऊज पीस कट करून ठेवला आणि माझं पिल्लू तोपर्यंत आलं आणि आल्या आल्या मला चिडवायला लागलं की तुला काय आम्ही मंदिरात नेलंच नाही. आज माझा सुद्धा गुरुवार होता, पुस्तक वाचल्याशिवाय उपवास काही सोडत नाहीत, त्यामुळे आमच्या यांना आम्ही पुस्तक वाचायला बसवलं, कारण माझ्या सासूबाईंना ते काही वाचता येत नाही. ते वाचत होते, आम्ही कथा ऐकत होतो आणि आभीचा तिकडे पसारा घालायचं काम चालू होतं. तर पुस्तक वाचल्यानंतर जेवण करून घेतलं. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.